पुण्यातील Vaishnavi Hagawane प्रकरण ताजं असताना सोलापुरातील आणखी एका प्रकरणानं महाराष्ट्र हादरवून गेलाय. सोलापुरात एका विवाहित महिलेनं हुंड्याच्या छळाला कंटाळून आयुष्य संपवलंय, त्यामुळे एकच खळबळ उडाली. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील चिंचोली काटी या गावात आशाराणी भोसले या बावीस वर्षीय विवाहितेनं आपलं आयुष्य संपवलंय. नवरा आणि सासूकडून सातत्यानं कार आणि पैशाची मागणी केली जात होती, त्यासाठी तिचा छळ केला जात होता. त्यामुळे तिनं टोकाचं पाऊल उचलल्याचं आशा राणीच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. पोलिसांनी आशा राणीच्या नवऱ्यासह सासू सासऱ्यावर गुन्हा दाखल केलाय. सासरच्या मंडळींनी पैसे आणि चार चाकी वाहण्यासाठी छळ केल्यानंच मुलीनं टोकाचं पाऊल उचललं असल्याचं मृत महिलेच्या वडिलांनी फिर्याद दिली आहे. काल मोहोळ तालुक्यातील चिंचोली काटी इथं राहणाऱ्या आशाराणी पवन भोसले या बावीस वर्षीय महिलेनं गळफास घेत आयुष्याचा शेवट केलाय. मृत आशाराणी भोसले हिला अवघ्या तीन वर्षाची मुलगी असून त्या दुसऱ्यांदा गर्भवती होत्या. दोन हजार एकोणीस साली आशाराणी हिचं मोहोळ तालुक्यातील पवन भोसले याच्याशी विवाह झाला होता, तर दुसरी मुलगी उषाराणी हिचा विवाह देखील पवन भोसले याचा भाऊ ज्ञानेश्वर सोबत झाला होता. मागील तीन वर्षांपासून आशाराणी हिला नवरा पवन हा चार चाकी वाहन खरेदी करण्यासाठी आणि खर्चासाठी माहेरहून पैसे आण म्हणून मारहाण करत होता. तर सासू अलका भोसले आणि सासरा बलभीम भोसले हे देखील मुलीला स्वयंपाक नीट करता येत नाही, मुलाला इज्जत देत नाही असं म्हणत मानसिक छळ करत होते, असा आरोप फिर्यादीत करण्यात आलेला आहे. दोन हजार चोवीस मध्ये देखील पती पवन यानं आशाराणी भोसले हिला मारहाण करून माहेरी पाठवलं होतं. त्यावेळी महिला तक्रार निवारण केंद्राच्या मदतीनं पती पत्नीचं समुपदेशन करण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर देखील पती पवन भोसले, सासू अलका भोसले, सासरा बलभीम भोसले यांच्याकडून त्रास देणं सुरूच होतं. त्यामुळेच मुलगी आशाराणी भोसले हिनं टोकाचं पाऊल उचलत आयुष्याचा शेवट केल्याची फिर्याद आशाराणीचे वडील नागराज डोणे यांनी दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून मृत आशाराणीचे पती पवन भोसले, सासू अलका भोसले, सासरा बलभीम भोसले या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलीस पुढील तपास करतायत.